नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी खूपच स्वादिष्ट पांढरा ढोकळा बनवला आहे. हा ढोकळा तांदूळ आणि उडीद डाळ भिजवून बनवला जातो आणि तो अगदी मऊ लुसलुशीत आणि पचायला हलका असतो. चला तर मग पाहूया ही सोपी, कमी साहित्यात होणारी टेस्टी रेसिपी. हा ढोकळा मी ऑथेंटिक पद्धतीने बनवलेला आहे. यासाठी 1 कप तांदूळ, त्यामध्ये अर्धा कप उडदाची डाळ धुवून भिजवून घ्यायचे 4 तास आणि वाटून रात्रभर आंबवून घ्यायचे. ढोकळा बनवण्याच्या पहिले एका भांड्याला आपण तेल लावून घेऊ. भांड्याला तेल पहिलेच लावून घ्यायचे म्हणजे वेळेवर गडबड होत नाही. तसेच मी हा ढोकळा इडली कुकरमध्ये बनवला आहे म्हणून त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले. आता आपण हे रात्री आंबायला ठेवलेले बॅटर बघू. बघा किती छान फुलले आहे हे, खूपच छान. रात्रभर आंबायला ठेवलेले हे बॅटर खूप फुलले आहे. आता हे पीठ आपण फेटून घेऊ. पांढरा ढोकळा चवीला अप्रतिम लागतो, नेहमीच्या ढोकळ्यापेक्षा वेगळा. चवीनुसार मीठ घालून घेऊ. 1/4 स्पून सॅट्रिक अॅसिड. तुम्ही या जागी दह्याचा वापरसुद्धा करू शकता. मिक्स करून घ्यायचं. 1 चमचा साखर घालायची आणि 1 चमचा तेल. परत मिक्स करायचे. हे बॅटर बघा, याची कन्सिस्टन्सी कशी आहे. अशा प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवायची. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये सोडा घालायचा आणि हे बॅटर इतके फुलले आहे की सोडा नाही घातला तरी चालते, परंतु मी आज यामध्ये सोडा घालत आहे. आता हे बॅटर भांड्यात घालायचे आणि हे भांडं इडलीच्या भांड्यामध्ये आपण ठेवून घेऊ.
20 मिनिटे वाफवायची झाकण लावून. 20 मिनिटानंतर झाकण उघडून हा ढोकळा शिजला की नाही ते बघू. यावर एक भारी वजन ठेवायचं. 20 मिनिटे झाली आहे. आता आपण याचं झाकण उघडून बघू आणि यामध्ये सुरी घालून बघू. बघा, ढोकळा छान शिजलेला आहे. थंड होऊ देऊ. थंड होण्याची वाट बघू आणि त्यानंतर ढोकळा काढू. याचे साईड मोकळे करून घेऊ. एका ताटात हा ढोकळा आपण काढून घेऊ. या ढोकळ्यावर टाकण्यासाठी फोडणी आपण करून घेऊ. यासाठी 1 चमचा तेल, मोहरी, जिरे, तीळ, हिंग, मिरची, कढीपत्ता घाला. आमच्याकडे सध्या कढीपत्ता खराब येत आहे म्हणून मी कढीपत्ता घालत नाही, पण तुमच्याकडे चांगला कढीपत्ता असेल तर जरूर घाला. थोडंसं मीठ. आता ही फोडणी आपण याचे पीस करून घेऊ आणि त्यावर ही फोडणी घालायची. तर मैत्रिणींनो, किती सोप्या पद्धतीने आपण हा स्वादिष्ट ढोकळा बनवला आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करा आणि पुढील व्हिडिओसाठी काय बनवायचे तेही तुम्ही मला सुचवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. हे पीस केल्यानंतर आपण यावर ही फोडणी घालून घेऊ. सगळी फोडणी ढोकळ्यावर घालून घ्यायची. किती स्पॉन्जी झाला आहे आपला ढोकळा बघा, दुरूनसुद्धा तुम्हाला दिसेलच. यावर थोडीशी कोथिंबीर आणि साखर आपण घालून घेऊ.